भाऊ, आज राज्य सरकारची मंजुरी आलेली आहे. वैद्यकीय महाविद्यालय जालन्याला मंजूर झालं आहे. आता प्रवेश सुरू होणार.
खूप आनंदाची गोष्ट आहे. गेल्या अनेक दिवसाचा आमचा लढा हा आज यशस्वी झालेला आहे. शंभर जागा त्या ठिकाणी आता ॲडमिशन्स आपल्याकडे या ठिकाणी होणार आहेत. मुळामध्ये डब्ल्यू एच ओ युनोच्या निकषाप्रमाणे डॉक्टरची संख्या ही लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये नाही अशा प्रकारचा केंद्राचा अहवाल त्या ठिकाणी होता. ग्रामीण भागामध्ये विशेषतः डॉक्टर नाहीत अशा प्रकारचा अहवाल होता. मग केंद्र सरकारने, मोदी सरकारने हा निर्णय घेतला की देशामध्ये आपल्याला अशा पद्धतीचे डॉक्टर्स जास्तीत जास्त केले पाहिजेत, म्हणून एकशे चोवीस कॉलेज देण्याच्या संदर्भातला निर्णय झाला. त्यातला चौदा कॉलेज महाराष्ट्रामध्ये देण्याच्या संदर्भातला निर्णय या ठिकाणी झाला. खरं तर हा निर्णय बिगर काँग्रेसच्या सरकारमधला निर्णय, मोदी सरकारने घेतलेला हा निर्णय. आणि मग यामध्ये महाराष्ट्र सरकारने भूमिका घेतली जागा देण्याच्या संदर्भामध्ये, इमारतीच्या संदर्भामध्ये, स्टाफ भरण्याच्या संदर्भामध्ये. त्यामुळं आता ही गोष्ट याला मान्यता घ्यावी लागते राष्ट्रीय वैद्यकीय परिषदेची. या राष्ट्रीय वैद्यकीय परिषदेकडून मान्यता मिळाली आणि आता चौदा कॉलेजला महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे. आता ही आनंदाची गोष्ट आहे की खूप चांगल्या पद्धतीनं शंभर जागा या ठिकाणी मिळाल्या. खरं तर हे यश कोणी एकट्याचं नाही, आमचा हा संघर्षाचा लढा आणि माननीय मोदी साहेबांनी हा निर्णय घेतला की राज्यातल्या सर्व भागामध्ये, आणि त्यात राज्य सरकारने माननीय Eknath Shinde साहेबांनी त्यामध्ये खूप प्रयत्न केले आणि माननीय Eknath Shinde साहेबांनी या संदर्भातला निर्णय घेतला आणि तो निर्णय आज या ठिकाणी झाला. त्याबद्दल मी माननीय Eknath Shinde साहेबांचे आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचे मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर हे मी पुन्हा सांगतो की माननीय मोदी साहेबांच्या सरकारमधून हा देशामध्ये एकशे चोवीस कॉलेज उघडण्याचा निर्णय या ठिकाणी झाला. त्यापैकी चौदा कॉलेज महाराष्ट्रामध्ये आणि तेही माननीय Eknath Shinde साहेबांनी खूप यासाठी प्रयत्न केले, त्यातून हे मंजूर झालं. मी परवाच माननीय हसन मुश्रीफ साहेबांना या ठिकाणी भेटलो. मी तुम्हाला त्याचे फोटो देऊ शकतो की बाबा आम्हाला तातडीनं ही आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी तुम्ही आम्हाला शंभर जागा या ठिकाणी भरण्याची परवानगी द्यावी. आता भाड्याच्या जाग्यामध्ये हे कॉलेज सुरू होईल, ही जालनेकरांसाठी आनंद अत्यंत आनंदाची बाब आहे.